वायार वराड चले गो टांडेर मै आ वाया पर जावा लोक सदेरच गई वाया जावा हौशा गौशा नवश्या. अबे तीन प्रकारे जामेले वाया पर. एक एक जसे थोडशे दारू पिलदो, एक थोडशे पिदो, उ जो कोणी आसो डान्स कर उईस देती नाची दुसरे नाही नाची दे. दुसरो आसो पिदो दुसरो आसो पिदो उनिस्ता जमी पर लोट आंगण घालो. तिसरो आसो पिदो बाजर उपार तांडेर बाहेर जाऊन सुतो वेरो. दुसरे जण घरान पूछ अरे आता काल्यान केला फलाण्या गामे होराडा मेलतो वेंड्या केला वो घर जान तीन दिन वेग तू यात काही करू रोजी हनू न वेळो करताय वागणूक कसेरी वेगी रे बेटा. ए शान सोके माही पिसा पुरे रे भडा नरनारी सदा भाग पाडत वाकडा. शान सोके माही पिसा पुरे रे भडा नरनारी सदा भाग पाडत वाकडा. शांती छेणी दिले पेट तरुणे रगाल. ए शान सोके माही पिसा पुरे रे भडा नरनारी सदा भाग पाडत वाकडा. शांती छेणी दिले पेट तरुणे रगाल. शान सोके माई पिसा पुरेणी रे भडा नरनारी सदा भांग पाडत सभाकडा. पच शांती छेनी दिले पेटे तरुणेर गाल. हा पच तरुणेर गाल केती बेसरेच जरूर विचार करा शांतताच आहे. हा दया धर्म का मूल है पाप मूल अभिमान. तुलसी दया न छोड़ो जब लग घट में प्राण. दया धर्म करा, हा, दुसरे पर दया करा, जीवनेरो विचार करा करताई बालबच्चान वळण आशे लगावा. पच शांतताच आहे शरीरे रे मई जीवने रे मई संसारे रे मई शांतताच आहे. कर हा भारी भारी कपडा डिले रे माई तंग खेळ देखन मायारो वेगो भंग. आ, भारी भारी कपडा डिले रे माई तंग ना खेळ देखन मायारो वेगो दंग. वेगी बामा भो माया बापी केणी रे बाण.
करताई भारी भारी कपडा डिलेरे माई दंग, खेळ देखन मायारो वेगो भंग. करताई आ ई खेळ देखताई मायारो भंग वेगो. करण जीवनेरो विचार करा, शांतता चाय डिलेरे माई. हा करण आपल्या डिलेर में शांतता छेनी करण काही वच केरो कैलास देखो कलीरी बाळ, आ केरो कैलास देखो कलीरी बाळ, धर्म कळो कोणी सारी वेगो रे भेसळ, सतगुरु चरणे नमी तुगाल. ए केरो कैलास देखो कलीरी बाळ, धर्म कळो कोणी सारी वेगेरे भेसळ, सतगुरु चरणे नमी तुगाल. आओ केरो कैलास देखो कलीरी वाळ, धर्म कळो कोणी सारी वेगे भेसळ, सद्गुरु चरणे में मिठी घाला.
हे सर
कोणी काय आपण धर्म कळो रो कोणी आपण ना कलियुगेर में असो कलोळ माचगो की जेरो पारावार छेनी.
कोणी कळो हा बा छे छे
कारण आसो दिठे जो दिठे जो काही बरसादेरो बरसादेरो पाणी उन्हाळे माई,
वा वा
आसो दिठे जो दिठे जो काही
बरसादरो बरसादरो पाणी उन्हाळे माई
हा बरसादेरो
बरसादरो पाणी उन्हाळे माई.
पाणी ए उन्हाळे मा पाणी, उन्हाळे मा पाणी, बरसादे तडको, एकाएकी जाती माई हुओ मारे गडको, आसो कलोळ कली रे माई.
वा बोल बोला बरसादरो बरसादरो पाणी उन्हाळे माई बरसादरो बरसादरो पाणी उन्हाळे माई.
समधी समधीर वेगो नातो, समधी समधीर वेगो नातो, वेगो सारी घोळ, डावी बाजू आभाळ उठ जमणी बाजू गोळ,
आहा वा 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 वा
आसो कलोळ रे माई वा वा आओ करताई उन्हाळे पड पाणी बरसादे तडको, एकाएकी जाती माई हुओ मारे धडको. पचासो करोड जगेर माई समधी समधीर वेगो ना तो वेगो सारी घोळ, डावी बाजू आभाळ उठ जमणी बाजू ओळ.
हाव वा वा वा
आभाळ की जावळच हा बरसादेरो पाणी पण उन्हाळ्यार माई का करी पड करण ए भजने बदल आई हुई देणगी खिरू खिरू रामा राठोड मामा रे शांती याडीरो देवर मामा रे शांती एकावन्न रुपया दे माय सभेना.
उन्हाळे हाव बोल बोला
मामा आत्री येणार तो मस्त बरसात चाल रही थी,
हाव
आप काही उष्णालेर पाळी आवगी काही भेना मस्तच पण काही जा तारो नाम रे जावा मागे
वा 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 ए मागे मारो
राजा रामा बोलो रा सेवालाल. आओ करताय संधी संधी वेगो ना तो वेगो सारी घोळ समाज रे मई एकी तिरा नेकी ती कर काम मुखेती भजनाम संसार मोक्षरो धाम म्हणत पण कना जना आचोरिया आचो वाग्या घरेर में सासू बोडी आची रेऊ बाप बेटा आचे रेऊ भाई भाई आचे रेऊ भाई भाई ढेर आचे रच मस्त रच पण जठाणी दरवाणी आची रे दे जना कोणी काही जठाणी दरवाणी वरल काही परातेन मारी तो परल लोटान मारस ये भूकंप करस घरेन पच कशेर भाई भाई सदी तिरस करण ये जमाने में कसी वेगी रे बोडी बाई मिसरे माई पिसाचा घोडी
हाव भाई भैया चेरच हाव हा हाव हा बोल बोला
ये जमाने में कसी वेगी रे बोडी
गोडी बाई मिसरे माई दिसत गोडी
ये जमाने में कसी
बेगिरा बोडी बाई मिसरे माई दिसत गोडी
ए ये जमाने में कसी वेगी रे बोडी
गोडी बाई मिसरे माई दिसत गोडी
ये जमाने में कसी वेगी
बेगिरा बोडी बाई मिसरे माई दिसत गोडी
आओ ये जमाने में कशी वेगी बोडी बाई मिक्सरे में पिसच खोडी. आबेर जमाने में काय कुंडेर में खोडी वाटेर काम सगळे माशी कुंडे में खोडी वाट तू देख लीजिए यहाँ पर एक मिनट में बटन दाबी के हरे मिर्चार खोडी, बटन दाब देने की सूखे मिरचार खोडी, बटन दाब देने की जूस पिए ना काही सेवा वेगीचं कपडा धोयन मशीन,
हा हाव गोडी हाव हा તમાર કઈ કમી વ્યવસ્થા છે હાવ
बाटी नाखेर बी मशीन, हमार सरी व्यवस्था छी.
હા તમારી વ્યવસ્થા કમી છે.
हा करताई ये जमाने में कसी वेगी
હા गोडी बाई मिसरे माई दिसत
ये जमाने कसी वेगी पेनारी बाईदा चुले पर थोडी घर छेनी आटोपी सवाळ ताणी गोडी आय पामण मुंडो थोडी ये जमाने कसी वेगी आ पेनार बाईदा चुले पर जोडी घर छेनी आटो पिसवाळ ताणी गोडी पण आय पामण तो मुंडो कोणी मोडी कोणी काही असो जमानो रांगाडी रो अतरा जमानो सुंदर अतरा जमानो प्रेमळ संत आले घरात तोची अब हानू छे बापू अब संत आले घरा
गोडी. हा. दिवाळी दसरा. हा वा. हा, घराचे दरवाजे बंद करा.
घराचे दरवाजे बंद करा.
हा वा, मराठी कमी बोलतीचो मार तोत्री वळ जाव तू खामा.
हा
हा वा, खरा स्कूट म्हणा.
हानू काही छे करतानी हा पचा सासूर आणि बोडीर मर्यादा केन कस जरा ये जमाने कसी वेगी ये जमाने कसी वेगी ए आबेरी बाईदा कुकरे जोडी हाते मारी मोगती विदे पडी पडी तो गाठडा भरा सवाई डोळी ये जमाने कसी वेगी छोरी पोरी साज पंजाबीन मेडी देखा देख पेरे लागी बुडी ना ठाडी ई भजन उजवलाय जोडी ये जमाने कसी वेगी आओ छोरी पोरीन साज पंजाबीन मेडी देखा देख पेरे लागी बुडी ठाडी ई भजन उज्ज्वला जोडी कहा याडी बापेरो विचार करा जीवनेरो विचार करा घरे रे मई दोई जण एक विचार रे तो घर सुंदर वे जाव
हा. हा. हा, नाम विचारतो.
कोई नाम
पुंडलिक बळीराम चव्हाण. काय केलं नाही, नाम भुला गयो तो नाम केलं.
आजी नाम को दुसरं केर
अरे बस कनी वो के रे बापू.
दुसरं नाम कनी केर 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 सैटाटे.
कोणी नाम केदे नाम केदे पर केदे
नाम के दन केर केर.
सोना पोरी वजाए रो जाई
वा.
छोरी दुसरे घरे मा
सासूबाई दोन बोडी बघायरो कळत काही.
छोरी दुसरे घरे मा
सासूबाई दोन बोडी बघायरो कळत काही.
आओ छोरी दुसरे घरे सासूबाई
दोन बोडी वगैरे कळच काही.
आपण बोडी आपण बघाले तरीच आहे मा
हा तार छोरी दुसरे घरे माहीत
तार छोरी दुसरे घरे केली तरी बोडी सर हा दुसरे छोरी तार घरे बोडी सर तर आपण आपण बोडी जर आपण बेटी प्रमाण बघाय हा तो आपण बी बेटी वो बोडी प्रमाण कोणी बेटी दाखल बघाय का छोरी दुसरे घरे मा
बोडीच दुसऱ्या छोरी तारे घरे माही बोडीच. हा वगाच. सासूबाई दोन बोडी बघायरो कळत काही.
छोरी दुसरे घरे मा
सासूबाई दोन बोडी बघायरो कळत काही.
दिदी चक्कर मारी छोरी बापे घर जाना
वारे वारे
पण किती मार बोडी लक्ष्मी वेना उळाना गगो जातो
वा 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 वा. तुझे बाई दोन बोडी बघायरो कळत काही.
दुसरे घरे मा
सासूबाई दोन बोडी बघायरो कळत काही.
दिदी चक्कर मारी छोरी बापे घर जाना
वा
पण किती मार बोडी लक्ष्मी वेना उळाना गगो जातो
वा वा वा. तुझे बाई दोन बोडी बघायरो कळत काही.
छोरी दुसरे घरे मा
सासूबाई दोन बोडी बघायरो कळत काही.
आओ दिदी चक्कर मारी छोरी बापे घर जाना जन किती मार बोडी लक्ष्मी वेना बस गुण नाक गो छळको दुधे माई.
हा हा काही बोडी म्हणीस
हा सगळी करते बरोबर कस छोरी एवढी सपारी फुटी न फुटी की कस मार बोडी श्री बोडी
मार बोडी. हा लक्ष्मीच लक्ष्मी.
आता तांडेम कस मार बोडी म्हणजे लक्ष्मीच मार बोडी म मार बोडी सगाई करना की मार छोरा
हा वा लक्ष्मीच. हा वा वावडी खदाली दी पाणी लागो दी एकर वावरा लेलदी काही बोडीच मारवा.
वावडी कदाई वावडी पाणी लागो दी एकर वावरा लेली काही बोडी लक्ष्मी मळीच म्हणा हानू कोणी केरी बोडीर बापे कंती हुंडाले दी दाबन जना वावरा दी वावडी खदाई करून कोणी का हा बोडी मार लक्ष्मीच हानू कच आदराज कोणी छोरी दुसरे घरे मा सासूबाई
हा बा हा हा कोणी किती. हा बा हा बाई दोन बोडी बघायरो कळत काही.
छोरी दुसरे घरे मा
सासूबाई दोन बोडी बघायरो कळत काही.
ए दरसे की वाटे पर काढी ओरो बाबा
बोल बोल.
काही वात छेनी मोठी टळकीचा बापा आता पकडना बीरा गोपीनाथ
वा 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 वा. आई दोन गोळी
घरे मा
सासूबाई दोन गोळी
दरसे की वाटे पर काढी बोरो बापा
बोल बोल
काही वात छेनी मोठी बळगी बापा हात पकडन मीरा गोपीन
वा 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 मीराबाई दोन गोळी
छोरी दुसरे घरे मा
सासूबाई दोन गोळी
आओ दर्शक वाते पर काढी वरो बाप काही वात छेनी बाटी बळगी तवा हात पकडन मीरा
हा बा वळाले आहे
गणेश छगन चव्हाण बिहारी शांती भजनी मंडळीनं एकवीस रुपये दे माय धन्यवाद धन्यवाद करा. हात पकडन मीरा गोपीन लाई.
हा शेजारी पकडन लाव.
हा पच शेजाणी हात पकडन लावस चाल देख देख कच अशी बाटी काही रो बाप की तो काही.
हा देख देख बाप नाखतो वय कशी बोडीर बाप काढस.
हा दरसेक वाते पर काढी वरो बाप आणि काही वात छेनी बाटी बळगी तवाप
हा बा दवाप हात पकडन मीरा गोपीन लाई.
शेजाणी लेन चली आव.
मीरा तो छेजानी आता.
हात मीरा तो कोई छे नहीं
हा व तार बरोबर मार विकस काढी.
कोणी फिये तो भी एवढी रोष नाही गरीब काही करे हा शेजाणी लांत कारी देख अशी बाटीवर बाप की तो काही या बळगी कोणी बाटी कतरान खरा दे र बळगी कोणी बाटी गावडीन खरा दे र बळगी कोणी बाटी भेशीन खरा दे र बस
कोण? हा हा बा गावडीन खरा ते र. हा व ऊन जमरो तो आप तू आरो चौ कांडा काय का काळा कोंडा वाळो.
काळा कोंडा वर खरा दे र पण शेजाणी तर काळेर काही काम र काही बोडी केर आर हुंडाली तो कुळ स्वतः हुंडाली दिन बादळणी कनक म बोडी वळालई म हरपणी हुंडाली दी म हरपणी.
हा व हा ता हाव हाव हा
हा हुंडाली दी तू बोडी वळालई तू वऱ्हाडली की तू छोरीर बापेर घरे चुराडो कराई तू आणि बळगी जो कोणी बाटी लोकून कसे देखारीची.
तू. हा. हाव कशेन दिखाडी सर.
हा करताई जाणे काय आछो करस गई
हा शेजारी क्या छोकरच काय. हा ऊस बोडी ढगली उजारी.
ऊ बोडी वकलना पर चली जाव जर वन केरी बेटा फुला वरा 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 तो लुकेरो केला काय गो माशी काय केस बेटा तो ना काय केस बेटा तो ना काय बोल री तार सासू काय बोल री तार सासू
हाव हा हाव एक एक जारे ती ती टकडा.
दे शेजाणी क हा कर फुलाना फुला फुलान केरी शेजाणी आणि वरच सासून पद होटो अनाजी केरी काही तार बोडीच गेला गो काही तार बोडीच तार जागे जर मरू तो विचार करवावर हानूच फुक नाकू हे हानूच काढ दुखेल केला करताई शेजारी पाजारी कोणी सांभळे रो.
हाव शेजाणे केरी फुलान फुला फुलान केरी फुलान. हाव हा येरो फार कती लेले हाव
हा आछे रा आछे बागा जगेरे मै नाम निकळच केरो सासू बोडीरो सासू बोडीरो.
हा आपणो हाव
हा करताई बोडीनं कोणशी वातेर तकलीफ बेचेनी आप सारी वातेर सेवा वेगीच कोणी काही करा ना कंडक्टर पोलीस वेगी जमादार बाई
हाव
अरे कंडक्टर पोलीस वेगी जमादार बाई.
हिया भरा पाणी भरे गोतरी काय, हिया भरा पाणी भरे गोतरी काय,
आ कंडक्टर पोलीस वेगी जमादार बाई.
हिया भरा पाणी भरे गोतरी काय, हिया भरा पाणी भरे गोतरी काय.
हो कंडक्टर पोलीस वेगी जमादार बाई.
हा बा रेघो तरी काही.
भिया भर पाणी आबरे गो तरी काही कोणी काही महिला मंडळ कोई वाते ती कमी छे नहीं.
हा
તમે पन्नास टक्का आरक्षण तो हमने भी होता साहब कमी.
छे छे. हा वा तम कमी छे नी पण तम बोले बोले ती वाया जाव छो नी जना तो पुटो फोडाव छो त.
हा काही हानो काही मत को आता हानो काही मत के दीजो तो कारण हा काही केला बाई धोव कपडा भिया सुका ताणी नाक
हा वा हा हा हा
बाई वघार भाजी भिया सिजगो काही देख
बाई वगारा भाजी भिया शिजो काही देख, बाई वगारा भाजी भिया शिजो काही देख.
कुणस बाई कुणसो भिया समजेनी काही.
हिया भरा पाणी भरे गोतरी काय, हिया भरा पाणी भरे गोतरी काय.
हो हो काही केला बाई धोव कपडा भिया सुका ताणी नाख बाई वंघार भाजी भिया सिजगो काही देख.
वाह बस काय करी बिचारो.
काही करे बिचारो कहा गॅस चलारो मालमच नर कोणी काही बहीण गॅस चलारो मालम नर माटी गॅस लियायो घरी माई.
हा वा हा हा
अब गॅस शिकून जायरो बहीण डर लाग ई माटी चालू कर द जन बाई भाजी वंघार द माटी शिजे भाजी शिजे तर बंद करे तर तर रेणू लाग.
डर लाग. हा वा
अब वॉशिंग मशीन लाय मनकत वॉशिंग मशीन चलाता हो कपडा नाकने का चालू कर दिनो बुवा की कपडा धरान बाहर आहे तर होतच थांबव लाग.
रेणू लाग. हा चला तो आहे. हा वा
करताय कुणस बाई कुणसो भिया समजे नाही काही यात्राच कोणी हा पचा कुणसे प्रकारे काही वळखेरस देखा जना साडी वतारणा बाई पेरा गाऊन जीना
हा वा वा
बाई चका भिया काही घेऊ ये
बाई टका भिया काही घेऊन, बाई टका भिया काही घेऊन.
भिया रंगेर बाई अब नाम रोमतारी
हिया भरा पाणी भरे गोतरी काय, हिया भरा पाणी भरे गोतरी काय,
कंडक्टर पोलीस वेगी जमादार बाई.
हिया भरा पाणी भरे गोतरी काय, हिया भरा पाणी भरे गोतरी काय.
करताणी हा साडी वतारण बाई पेरा गाऊन जीना बाई चक भिया काही केणू येना.
ये ना.
अब खेताडी बाई बाई जो कोणी पॅन्ट शर्ट घालच एवढी घालच काही मामा.
हा बा कोण एवढी शीड करीन काही कोण झालंच.